मंडळी नमस्कार. मंडळी, शरदप्रेमी, शरद शौकीन, गाडा मालक, सर्व शेतकरी बांधवांना धुलिवंदनच्या माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मंडळी, आपला सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी bharat भारतच्या दावणीला एक नवीन खरेदी आलेली आहे, बाजी सेवन डबल झिरो सेवन. त्याच खरेदीबद्दल आपण थोडीशी चर्चा करूया, कोणाकोणती खरेदी घेतलेली आहे. मंडळी, संदीप पवार साकोरे यांची विक्रमी विक्री खरेदी आई गावदेवी प्रसन्न श्री उत्तम शेठ गवळी, दहिवली, बदलापूर, सप्त हिंदकेसरी भा bharat फॅन क्लब्स महाराष्ट्र राज्य यांची नवीन खरेदी ओनली बाजी सेवन डबल झिरो सेवन. मंडळी, बाजी सेवन डबल झिरो सेवन ही खरेदी श्री उत्तम शेठ गवळी, दहिवली यांनी खरेदी केलेली आहे. आधारस्तंभ सप्त हिंदकेसरी bharat, नव्या वर्षाचा युवा शैलदार. मंडळी, उत्तम शेठ गवळी यांनी बाजी सेवन डबल झिरो सेवन ही खरेदी केलेली आहे. बघा तुम्ही खरेदी कशी आहे.